नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज नवरात्रीची चौथी माळ आणि त्यानिमित्ताने स्त्रीचं वर्णन करणारी, गुणगान करणारी ही माझी आजची चौथी कविता. काल जसं मी सांगितलं स्त्री खूप हौशी आहे, तशी आजच्या कवितेमध्ये बीइंग वुमन म्हणजे काय हे सांगण्याचा केलेला प्रयत्न. बघा कशी वाटते माझी कविता. आणि अर्थात रोजचंच आवाहन, माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कशी वाटते. आणि अर्थात आत्तापर्यंत ज्यांनी माझा चॅनल लाईक केलाय त्यांनी माझ्या कविता जरूर शेअर कराव्यात अशी त्यांना विनंती करते. ही नवीन कविता बीइंग वुमन कसं असतं? तिचं आकाश अथांग. ती एक व्यक्ती, ती सतत कामात व्यस्त, तेच व्यसन. तिच्या अनंत व्यवधानात व्यग्र, डोक्यात असंख्य विचार, तरी अनेक कामं एकाच वेळी हातावेगळी करण्याची हातोटी. ती तिच्याच चक्रात दिसते गुरफटलेली, पण तरीही ती विसरत नाही काही, विस्कटतही नाही काही, दुर्लक्ष पण नाही करत काही. घड्याळाच्या काट्याकडे बघत किंवा काट्यामागे धावत, घड्याळाच्या काट्याकडे बघत किंवा काट्यामागे धावत तिचा दिवस सुरू होतो आणि मावळतोही. हाताने काही कामं करत असताना फोन घेते, दरवाजा उघडते, कुठलं तरी बिल हातावेगळं करते आणि यात कुठेही काहीही बिघडत नाही, चूक नाही. एवढं सगळं करताना दमते ना ती, एवढं सगळं करताना दमते ना ती, पण ती दमणूक ती धरून नाही बसत. उलट आळस झटकून परत उभं राहायचं कसबही आहे तिच्याकडे. कुठलीच गोष्ट टोकाची नाही करायची याचं भान ती सतत जपते. ना आनंद ना दुःख, ना राग ना लोभ. अत्यंत जवळच्या व्यक्तीचा, अगदी आई वडिलांचा देखील विरह पचवते आणि पुढे चालू पडते. दुःखात बुडत नाही, आनंदात वाहवत नाही. त्यासाठी तिला कुठले शौकही करावे लागत नाही. स्वतःला आवरणं आणि सावरणं यासाठी कुणाची मदत लागत नाही. एकटेपणाचं तिला भय वाटत नाही. त्यातही ती खंबीर राहू शकते कुणाच्याही आधाराविना. स्वतःच्या पायावर उभी राहून स्वतःचे स्वतंत्र निर्णय अंमलात आणायची धमक आहे तिच्यात.
साथीदाराविना प्रपंच पार पाडायचं सामर्थ्य आहे, जिद्द आहे, म्हणूनच जबाबदारी घेताना डगमगत नाही. कोणत्याही संकटातून सही सलामत बाहेर पडायचं कसब आहे तिच्यापाशी. तिच्या उत्साहाला, कर्तृत्वाला, नेतृत्वाला सीमा नाही. अनेक भूमिका एकाच वेळी निभावताना कुठेही गल्लत होत नाही. ग्रामीण असो वा शहरी, स्थळ काळानुरूप निराळी असतात तिची आव्हानं. ग्रामीण असो वा शहरी, स्थळ काळानुरूप निराळी असतात तिची आव्हानं. लीलया पेलते ती. वेळप्रसंगी धडपडते, मागे पडते, पण हरत नाही. संकटांचा सामना करत स्वतःची ओळख निर्माण करण्यात ती कसूर करत नाही. रक्तबंबाळ होते, पण हताश होत नाही. तरीही तिचा तोल क्वचित सुटतोही, ताल क्वचितच बिघडतोही, जगण्याची उर्मी क्वचित ढळतेही. शेवटी ती पण एक माणूस आहे हो. पण म्हणून तिचं वर्तमानाचं भान कधीही सुटत नाही. म्हणूनच बहुधा मानसिक स्वास्थ्य बिघडत नाही. तिची कक्षा कायम रुंदावत असते, कारण तिच्या परिघाला थांग नाही, तिच्या परिघाला थांग नाही. धन्यवाद मंडळी. कविता अशाच ऐकत रहा. उद्या एक नवीन कविता घेऊन येईन. त्यानिमित्ताने आपली वरचेवर भेट होत राहील. परत भेटूया उद्या.